राज्याच्या विकासात रस्ते मोलाची भूमिका बजावतात. त्यामुळे सन दोन हजार बावीस मध्ये सत्तेत आलेल्या भाजप महायुती सरकारने रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी दोन वर्षात तब्बल छप्पन्न हजार चारशे बेचाळीस कोटींचा निधी दिला आहे. पर्यावरण आणि भूसंपादन या दोन्ही गोष्टींची सांगड घालत सार्वजनिक बांधकाम विभागाने जैवविविधतेचे भांडार असलेल्या मेळघाट विधानसभा मतदारसंघात केलेली कामे पुढीलप्रमाणे. बामणी चंद्रपूर यवतमाळ अमरावती अचलपुर सेमाडोह धारणी बुरहानपुर रस्ता. मेळघाट पर्यटनाच्या दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या या रस्त्याचे मजबूतीकरण आणि डांबरीकरण केल्याने रस्ता दर्जेदार आणि प्रशस्त झाला असून पर्यटकांबरोबरच स्थानिक नागरिकही सुरक्षित प्रवासाचा आनंद घेत आहेत.
रस्ता म्हणजे पूर्वी खूप धोकादायक होता, प्रवास करण्यासाठी खूप अडचण होता. त्यामुळे या रस्त्यामध्ये बसेस, ट्रक यांचं म्हणजे ॲक्सिडेंट होत राहत होता. पण यावर्षी या रस्त्याचं दुरुस्तीकरण झालं आहे. यावर्षी खूप थोडा चांगला फार अं, रस्त्याचं कामं खूप जास्त चांगल्या प्रमाणात झाला आणि प्रवास थोडा सोयी झाल्यामुळे आणि थोडा लोकांना सुखसुविधा उपलब्ध चांगला झाला. पूर्वी हॉस्पिटलला परतवाडाला जायला खूप अडचण होत होता. म्हणजे डिलिव्हरी पेशंट, काही एमर्जन्सी जे पेशंट होतं त्यांचं खूप अडचण होत होता. पण आता म्हणजे रस्ता दुरुस्त झाल्यामुळे त्यांना थोडं सोय झाला आहे.
सेमाडोह विश्रामगृह परिसरात जनसुविधा केंद्राचे बांधकाम. धारणी ते अमरावती रस्त्यालगत उभारलेल्या या जनसुविधा केंद्रामध्ये महिला, पुरुष आणि दिव्यांगांकरिता स्वतंत्र स्वच्छतागृहाचे बांधकाम करण्यात आले आहे. धारणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह. यामुळे परतवाडा, धारणी, चिखलदरा आदी दुर्गम भागातून शिक्षणाकरिता आलेल्या होतकरू विद्यार्थ्यांना राहण्याची उत्तम सोय होणार आहे. धारणी येथे प्रशासकीय इमारतीचे बांधकाम.
ये नई बिल्डिंग बन रही है तहसील ऑफिस की और यहाँ पर तीन से चार ऑफिस खुलने वाले हैं, तहसील office, S D O office, treasury office. तो यहाँ पर एक ही जगह पर तीनों चारों ऑफिस होने की वजह से लोगों को जो इधर उधर भटकना पड़ता था, अब इधर उधर नहीं भटकना पड़ेगा, यहीं पे सब पूरा काम हो जाएगा। वैसा ही तहसील के जो कर्मचारी है इनको भी बहुत त्रास था, वहाँ पर ऑफिस में छोटी छोटी जगहों पर बैठते थे ये, अब ये बिल्डिंग बनने से इनको बहुत सोय हो जाएंगी। यहाँ पर पहले सामान्य लोग जो थे उनको जगह जगहों पर जाना पड़ता था और अभी फ़िलहाल है तो एक ही ऑफिस में सब पूरा काम हो जाएगा। यानी अगर वो आदमी अगर बाजार से ऑटो से आता है इस ऑफिस में तो पूरे काम करके ही जाएगा वो।
उसको दूसरी जगह जाने की कोई आवश्यकता नहीं है और वैसा ही उनका समय बचेगा.
चिखलदरा येथे प्रशासकीय इमारतीचे बांधकाम.
अ, आधी कशी इथली बिल्डिंग फार जुनी झालेली होती, शंभर वर्ष झाले असेल जवळपास त्या बिल्डिंगला. तर त्या बिल्डिंगमध्ये आधी खूप गळाचं पाणी यायचं त्याच्यात, त्यामुळे इथं अ, काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्रास व्हायचा. आता नवीन बिल्डिंग झाल्यामुळं असं होऊन राहिलं का सर्व ऑफिसर्स एका छताखाली आले आहेत, त्याच्यामुळे इथं आता कर्मचाऱ्यांना काम करण्यात उत्सुकता निर्माण झालेली आहे. तसेच इथं येणारे जे लाभार्थी आहेत मेळघाटातील आदिवासी गोरगरीब लोकांची कामं एका छताखाली होणार, त्यामुळे इथलं आता अ, चांगली सुविधा मिळणार आहे.
ऑफिसमध्ये लोकांचा जमावडा जास्त होता, त्या कारणामुळे इथे जागाही कमी होत होती. आता नवीन बिल्डिंग झाल्यानंतर आम्हाला जागाही भेटलेली आहे आणि बिल्डिंग खूप चांगल्या प्रकारची बनलेली आहे. अशा प्रकारची बिल्डिंग बनल्यानंतर आमच्या तालुक्याचा विकास नक्कीच झालेला आहे.
या इमारतींमध्ये तालुकास्तरीय प्रशासकीय कार्यालये एकाच छताखाली आल्याने नागरिकांना शासकीय कामांकरिता उत्तम सुविधा उपलब्ध झाली आहे. मेळघाट मतदारसंघ दुर्गम भागात विखुरलेला असल्याने गावखेड्यातून आलेल्या नागरिकांची पायपीट थांबली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली होत असलेल्या या कामांमुळे मेळघाट मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.